नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हरभरा पिकाचे संपूर्ण पाणी व्यवस्थापन त्या ठिकाणी माहिती बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. हरभरा पिकामध्ये पाणी व्यवस्थापन करत असताना आपल्याला कोणती काळजी घेणे गरजेचे आहे, हरभरा पिकाच्या कोणकोणत्या अवस्थेमध्ये पाणी जर दिले तर आपल्याला चांगल्या प्रकारे उत्पादन हरभरा या पिकापासून मिळणार आहे, याची माहिती बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशा शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, सध्या हरभरा पीक बऱ्यापैकी फुलधारणेमध्ये आलेलं आपल्याला पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकाच्या तीन अवस्था या महत्त्वाच्या आहे. पहिली अवस्था म्हणजे फुटवा अवस्था, त्यानंतर फुल अवस्था आणि तिसरी अवस्था म्हणजे घाटी अवस्था. या तीनही अवस्थेमध्ये आपल्याला बऱ्यापैकी जर आपण हरभरा पिकामध्ये पाणी नियोजन केले तर आपण हरभरा या पिकापासून चांगल्या पद्धतीने उत्पादन त्या ठिकाणी घेऊ शकणार आहोत. शेतकरी मित्रांनो, सुरुवातीची अवस्था म्हणजे फुटवा अवस्था. आपण सुरुवातीला हरभरा पिकाची पेरणी केल्यानंतर हरभरा पिकाला पाणी नियोजन हे करत असतो. शेतकरी मित्रांनो, आपला हरभरा निघाल्यानंतर आपण हरभरा पिकाच्या फुटवे अवस्थेमध्ये जर पाणी दिले तर आपल्याला चांगल्या प्रकारे फूट फायदा आपल्याला त्या पाण्याचा आपल्या हरभरा पिकाला होणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, फुल अवस्था. आपल्या हरभरा पिकामध्ये चाळीस ते पंचेचाळीस दिवसाच्या दरम्यान फुलं अवस्था हे सुरू असते. तर फुलधारणेच्या आधी जर आपण हरभरा पिकाला पाणी दिले आणि नंतर जर दुसरी फवारणी आपण हरभरा पिकामध्ये केली तर त्या फवारणीचा आपल्या हरभरा पिकामध्ये जबरदस्त रिझल्ट पाहायला मिळणार आहे किंवा शंभर टक्के घटक लागू होण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी मोठी मदत होणार आहे. त्यामुळे आपल्याला harbhara dusri favarni करण्याच्या आधी हरभरा पिकाला पाणी देणे हे गरजेचे आहे. पाणी दिल्यानंतर आपण हरभरा पिकामध्ये दुसऱ्या फवारणीचे नियोजन त्या ठिकाणी नक्कीच करू शकता. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर महत्त्वाची अवस्था म्हणजे घाटी अवस्था. तर आता घाटी अवस्थेमध्ये पाणी देत असताना आपल्याला हर ऐंशी ते नव्वद टक्के घाटी अवस्था आपल्या हरभरा पिकामध्ये झाल्यानंतर आपल्याला हरभरा पिकामध्ये शेवटचे पाणी त्या ठिकाणी देणे गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जर घाटी अवस्थेमध्ये हरभरा पिकाला पाणी दिले तर शंभर टक्के घाटीचे भरण होण्यासाठी, दाण्याचे वजन आणि आकार वाढवण्यासाठी सुद्धा आपल्याला या पाण्याची मोठी मदत त्या ठिकाणी होणार आहे. शेतकरी मित्रांनो, हे शेवटचे पाणी दिल्यानंतर आपण हरभरा पिकामध्ये तिसऱ्या फवारणीचे नियोजन त्या ठिकाणी करू शकता. बऱ्याच शेतकऱ्यांच्या आपल्या व्हिडिओमध्ये कमेंट आलेला आहे की हरभरा पिकामध्ये तिसरी फवारणी करत असताना आपल्याला पाणी नियोजन केल्यानंतर देणे गरजेचे आहे किंवा पाणीच्या अगोदर देणे गरजेचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण हरभरा पिकामध्ये पहिले पाणी नियोजन करा, त्यानंतर हरभरा पिकामध्ये शेवटच्या फवारणीचे नियोजन किंवा तिसऱ्या फवारणीचे नियोजन त्या ठिकाणी नक्कीच करू शकता. शेतकरी मित्रांनो, आपल्या हरभरा पिकामध्ये आपण जर फवारणीचे नियोजन करत आहे तर हरभरा पिकामध्ये जर योग्य ओलावा असेल तर त्या फवारणीचा चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला हरभरा पिकामध्ये पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकामध्ये पाणी नियोजन आपल्या जमिनीच्या भागानुसार आपल्याला पाणी नियोजन हरभरा पिकामध्ये करणे गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, हरभरा पीक हे पाण्यासाठी अतिशय संवेदनशील पीक आहे. जास्त जर पाणी आपण हरभरा पिकाला दिले तर आपल्या हरभरा पिकामध्ये बुरशीजन्य रोगाचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रादुर्भाव होऊ शकतो आणि आपल्या हरभरा पिकामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मर हे लागू शकते. त्यामुळे आपल्या हरभरा पिकाला पाणी देत असताना आपल्याला जमिनीनुसार आपल्या हरभरा पिकाला पाणी देणे गरजेचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे तीन या महत्त्वाच्या अवस्था आपल्या हरभरा पिकाच्या आहे. या तीनही अवस्थेमध्ये आपल्याला हरभरा पिकामध्ये जर आपण योग्य रीतीने पाणी नियोजन केले तर आपल्याला ह हमखास हरभरा या पिकापासून चांगल्या प्रकारे उत्पादन त्या ठिकाणी घेऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा. तुम्हाला जर ही माहिती आवडली किंवा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तरच व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त हरभरा उत्पादक शेतकऱ्यांना पाणी नियोजन हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना या माहितीचा फायदा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.